नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या न्यू ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे अ, बोहनोली अड्ड्यामध्ये. तर पाहूया आजचा इथला नियोजन कसा होणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही लास्टपर्यंत व्हिडिओमध्ये राहा आणि व्हिडिओ स्किप करू नका मित्रांनो, पूर्ण लास्टपर्यंत पहा. आज पाहूया अड्ड्यामध्ये कोणते कोणते बैल आलेले आहेत ते सर्व मी तुम्हाला दाखवणार या व्हिडिओमध्ये. तर प्लीज व्हिडिओ लास्टपर्यंत पहा मित्रांनो. मी मित्रांनो ही व्हिडिओ मी बॅक बॅक मोबाईलच्या बॅक कॅमेऱ्यामधून शूट करत आहे, तर मला माहिती नाही कशी क्वालिटी येते व्हिडिओची, तर प्लीज कमेंट करून सांगा तुम्ही. आता आपण आज लेट आलेलो आहे थोडा, तर चला पाहूया आपल्याला आज बैल कुठली कुठली पाहायला मिळणार आहे आणि तुम्हाला पण दाखवणार आहे सर्व अड्ड्याचा नियोजन कसा होणार आहे. तर प्लीज व्हिडिओमध्ये लास्टपर्यंत राहा मित्रांनो. आणि आपल्या चॅनलवर खूप दिवसानंतर आज व्हिडिओ येते, नक्कीच व्हिडिओला लास्टपर्यंत पहा मित्रांनो. प्लीज प्लीज स्किप स्किप करूच नका व्हिडिओला. तुम्हाला प दाखवतो हे पहा, बैल दि दिसत आहे इथून. चला आता जवळ जाऊन पाहूया आज अड्ड्यामध्ये काय काय कोणती कोणती बैल आहेत. आणि आता टाईम दोन वाजलेला आहे मित्रांनो. आज आपण लेट उशिरा घरातनं निघालेलो आहे, कारण ऊन पण पाहू शकता भरपूर आहे मित्रांनो आता, त्यामुळे थोडा उशिरा आलेलो आहे. तर चला आता अड्ड्यात एंट्री झालेलीच आहे, पाहूया आज कोणती कोणती बैल आहेत आपल्या. ना बैल पाहू शकतो.
सरळ उभा राहिल्याशिवाय कसं काय मजा आहे ना.
नाही, राहू दे राहू दे, नावच विचारायचे.
हा बोल.
नमस्कार दादा, तर आज आपल्यासमोर नंदी ते नाव सांगा ना.
हा. नाच्या.
नाच्या. आजचं नियोजन कसं आहे?
नियोजन एकदम खतरनाक आहे, सरत बी जमले.
हो,
आता फक्त बैला काढायचे टाइम झाला.
thank you. आणि आज शर्यतीसाठी कुठून आले दादा?
बाजूचा जांबिलीवरून, आमचं घरच्या मैदान आहे.
ठीक, बेस्ट ऑफ लक आजच्या शर्यतीसाठी.
उभा राहा.
आणि या दादा नंदीचं नाव सांगा.
गोविंदा.
तर आज तुम्ही दोन बैल आणलेलीत का? ठीक आहे, चालेल. तर मित्रांनो पाहू शकता आपल्यासमोर भरपूर बैल आलेली आहेत आज बोहनोली अड्ड्यामध्ये. पाहू शकता आता तीन वाजलेले आहेत मित्रांनो. आता ऊनसुद्धा कमी झालेलं आहे, त्यामुळे आता सर्व शर्यती झालेल्या आहेत बैलांच्या, म्हणजे शर्यती होण्यासाठी अर्धे गेलेले आहेत पायऱ्यासाठी. तर मित्रांनो पाहू शकता इथं खूप छान असे नंदी आहेत. तर मित्रा बैलाचं नाव सांगा.
बच्चा.
बच्चा. दोन्ही बैल तुमची आहेत?
हो.
कुठून आले आज शर्यतीसाठी?
पाच.
फेरा झालेला आहे का?
हो.
ठीक आहे मित्र. काकाला पण पाहू शकता खूप सारे बैल आज अड्ड्यात आलेले आहेत मित्रांनो, पाहू शकता. बैलाचं नाव सांग ना.
भारत आणि सरपंच.
मित्रांनो पाहू शकता भारत आणि सरपंच. कुठून आले दादा शर्यतीसाठी?
खेरण्याशी.
खेरण्याशी. पहिला झालेलं आहे का?
हा, जमले शरद.
जमलेले. मित्रांनो पाहू शकता. तर मित्रांनो पाहू शकता मित्राचे दोन बैल आहेत, दोन्ही फेरा झालेला आहे. तर दादा कुठून आले शर्यतीसाठी?
अयो आंतरलीचा आहे नयो वसाड.
काय नाव आहे दोघांचं?
याचा काल्या शेठ आणि याचा राजा.
आणि दोघं एकत्र बोललेल का?
हा.
ठीक आहे. कसं आज नियोजन कसं होतं आजचं?
आज नियोजन काय नाही, तर आमचा ड्रायव्हर आहे ना बालादा, त्याने ह्यो पायरा जुलून दिला.
हो हां हां हो.
एकदम चांगली गाडी आली. झाला.
खूप खूप शुभेच्छा आजच्या शर्यतीसाठी.
आज
आणि आपला चॅनलसुद्धा सबस्क्राईब केलेला आहे, त्याबद्दल thank you दादा तुम्हाला. तर मित्रांनो आता तीन वाजलेले आणि तुम्ही पाहू शकता थोडा ऊन पण कमी झालेलं आणि इथे पाहू शकता खूप सारे या साईडला सुद्धा खूप सारे बैल आहेत.
खूप आणले आता बोलत होता दादा.
मित्रांनो पाहू शकता खूप सारे बैल आलेले आहेत आजच्या शर्यतीसाठी. पुन्हा अड्डा भरलेला आहे मित्रांनो आजचा. पाहू शकता या ठिकाणी सुद्धा भरपूर बैल बांधलेले आहेत. तर चला पाहूया इथे कोणती कोणती बैल आहेत ते सर्व विचारूया. पाहू शकता भरपूर बैल आहेत इकडे, त्या त्या साईडला सुद्धा आहेत. लोकेशन पहा ते छान आहे इथे दिसतंय. एक शॉटला पाहू शकता. नमस्कार दादा, आज पहिरा जमलाय का? मित्रांनो पाहू शकता आज पहिरा जमलेला आहे बिग शॉटचा. कुणासोबत जमलेलं? तर मित्रांनो आता आपण खूप फिरलेलो आहे, पाहू शकता ऊन पण कमी झालेलं आहे आता. तर चला पाहूया अड्ड्याकडे जाऊ.
धन्यवाद.
दादा, आजच्या गुलाला विषयी सांगा.
अ, आजचा गुलाल अ, आज अ, बोहनोली इथे आज आमचा सर्व सर्वप्रथम असा चांगला गुलाल झालेला आहे. तो माझा सुंदर आणि पक्षा एक अ, सलग सहा वेळा शर्यत जिंकलेले आहेत आणि आजचा गुलालाच्या बद्दल आम्हाला खूप असा आनंद झाला.
दादा, गाडीला खूप स्पीड होता आज, काय सांगा?
गाडीला तुम्हाला सांगतो, एवढ्या वेळेस पळवल्यापेक्षा आज जी गाडी पळाली आहे ती अशी सर्वात अशी फास्ट गाडी पळाली. कारण का मागच्या गेल्या अड्ड्यामध्ये दोन अड्ड्यामध्ये गाडी कमी पळाली, लोकांनी अंदाज लावला की गाडी कुठेतरी मार खाईल. पण आम्हाला माहिती आहे ना, आम्हाला आमच्या बैलांवर विश्वास आहे, बैल किती पळतील आम्हाला माहीत असतं. पण आज चांगली अशी गाडी पळाली.
दादा, या जोडीचा सलग आज दहावा गुलाल झाला, काय सांगा?
दहावा नाही सहावा गुलाल झालेला आहे.
सहावा गुलाल झाला.
प्रत्येक शर्यत ती अंतरातच झालेली आहे, आजही अंतरातच शर्यत झालेली
आणि दादा, कुठं ना कुठं ही जोडी आली टॉपला आहे आपल्या महाराष्ट्रामध्ये, काय सांगा?
आहे. मी तर स्वतः बोलू शकत नाही, पण इतर तुम्ही सारा तुमच्या लोकांचा प्रेम असेल तर मी स- खरंच ती महाराष्ट्र वन टॉप वन जोडी असेल.
कारण दिसतोय आज गुलालात राहतोय जोडी आणि या इतका अंतर होता ना, खरोखर आज बोहनोली अड्ड्यामध्ये जर कुठली शर्यत आठवणीची राहील तर हीच राहील असं तर वाटतं.
हो, हीच राहील. आणि मला सर्व असं चांगला म्हणजे माझ्या सुंदरनी मागच्या वेळेला तुम्ही बघतील, कारण का अं, रतन शेठचे आणि आमचेही जुने संबंध आणि दीपक शेठचे आमचे संबंध आहेत. आज माझी इथं शर्यत झाली, मी जिंकलेलो आहे. कारण मागच्या दोन अड्ड्यापूर्वी माझा पराभव झालेला, माझ्या सुंदरचा आणि महेश शेठचा अं, हे होता गरुडा. गरुडा आणि महेश अं, सुंदर असल्याने गाडीला गरुडा कमी पळाल्याने गाडी मार खाल्ला. पण त्या टायमाला दीपक शेठचा अं, महबूब आणि अं, हरण्या दोरली अं, माझे मित्र वय अं, बबलू शेठ त्या त्यांच्याही शर्यत होती, तर त्या टायमाला ते शर्यत जिंकलेले, त्यांना मी सुद्धा अभिनंदन केलं, कारण का शर्यत आहे आपली हारजीत होत राहते.
बाबलू शेठ.
तर आज आपण त्यांना हरवलेलं.
दादा, तुमच्या माध्यमातून ना कुठं ना कुठं हा मैत्रीचाच खेळ दिसतोय, काय सांगा?
हा, मा- आता बघा कसं आहे, आज मी स्वतः पदावर आहे, कारण मीच जर अं, काही अं, बादशाह वागायला हे केलं तर माझे इतरही सह सहकारी सर्व हे करतील. तर मीच सगळ्यांना सांभाळण्याचा प्रयत्न करीन की कसं आहे, आपला जो जल्लोष आहे तो योग्य तो साजरा केला पाहिजे. कारण का जास्त केल्याने एखाद्याला राग होतो, रागा भरात म्हणजे इतरही भरपूर काही गोष्टी होतात. त्याच्यासाठी तो पण आपला मित्र, आपण पण त्यांचे मित्र एकत्र करून शर्यत करायची असते.
पण दादा, आज तुम्ही कमिटीवर असताना आपण नेहमी बघतो गाडी सुटायला खूप वेळ लागतोय, काय सांगाल?
अ, गाडी सुटायला एकच वेळ लागतो, कारण वारंवार ही गोष्ट सर्वांचीच कंप्लेंट आहे. कारण जी मा- मागं मागं सगळा प्रॉब्लेम आहे. कारण काय होतं, बऱ्याचशा अशा बारीकशा गाड्या मधी गाड्या घालतात, तर त्यांना हा समजला पाहिजे की बघा आता त्यांचे पण नंदी आहेत, आमचे सुद्धा नंदी आहेत. पण कसं असतो, बऱ्याचशा गाड्या आमच्या मोठ्या असल्याने त्या गाड्या पहिले सोडल्या तरी बरं होईल. माझ्या इतर प्रेक्षकांना सांगतो, कारण का अड्ड्यावाल्यांचा बरेचसे कोण ऐकत नाही, मध्ये भरपूर गाड्या टाकतात. तर जी टोकन वाईज सिस्टीम आहे जी बोनिवलीवाल्यांची, फक्त या बोनिवलीलाच टोकन वाईज सिस्टीम असते, बाकी इतर कुठल्या नाही. आज बघा टोकन वाईज सिस्टीम एकही गाडी हो, सर्व गाड्या होते.
कुठं ना कुठं त्याही मागं पण एक अड्डा घेतलेला रीतसर, त्याच्यामध्ये सुद्धा त्याही टोकन वाईज सिस्टम केलेली आणि आज सुद्धा केली. तर प्रत्येक अड्ड्यावाले असं करावं का?
सर्वांनी करावा, ह्याचा आदर्श सर्वांनी घ्यावा. बघा आज टोकन वाईज गाडी सुटली, माझ्या पाठीमागची जी गाडी होती माझ्या समोर समोर गेली आणि ती गाडी पहिली सुटली, त्यानंतर माझी गाडी सुटली. कारण मलाही समजलं की ह्याच्यानंतर आपली गाडी आहे. कारण टोकन वाईज सिस्टीम एक नंबर आहे, ही सर्वांनी केली पाहिजे, तुम्हालाही त्रास नाही होणार त्याच्याबद्दल.
दादा, तुला काशी काशीची कमी जाणवते का?
काशीची कमी जाणवायला माझा सुंदर कधी जाणूनच देत नाही. जरी आज बैल नसला काशी.
मित्रांनो आता संध्याकाळ झालेला, आता मी घरी चाललेलो आहे. पाहू शकता आता अड्डा पूर्ण खाली झालेला आहे. आणि आज एवढ्या व्हिडिओमध्ये काही शूट केलेलं नाही मित्रांनो, थोडीच व्हिडिओ बनवलेली. तर अजून आपण पाहूया पुढे जाऊन. अड्ड्यात खूप एन्जॉयमेंट केलं, सर्व शर्यती पाहिल्या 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 मित्रांनो. तेव्हा मी ब्लॉगिंग जास्त शूट नाही केलेलं आहे. खूप मजा आली शर्यत पाहण्यासाठी. तर आता नेक्स्ट भाग या व्हिडिओमध्ये करू पुढे. आता आपल्याला घरी जायचे, संध्याकाळ पण झालेली, साडेसहा वाजलेले. तर चला तर पूर्ण घरी जासपर्यंत आपण व्हिडिओ कंटिन्यू करू आणि हा ब्लॉग पूर्ण करू. तर मित्रांनो आपण आता आलेलो आहे गाडी ठिकाणी, पण आपला एक मित्र आहे तो अजून आलेला नाही. त्याचा फोन पण स्विच ऑफ लागत नाही, फोन पण स्विच ऑफ लागत आहे. नेमकी तो आम्हाला भेटला पण नाही. आम्ही अड्ड्यात एकत्र आलतो आणि शूट करण्यासाठी दोघं वेगळे वेगळे गेलतो, पण तो अजून आलेला नाही आणि त्याचा कॉलसुद्धा लागत नाही मित्रांनो. तर आपण पाहू शकता या लोकेशनवर आता थांबलेलो आहे, पाहू शकता ही गाडी त्याचीच आहे आणि चावीसुद्धा त्याकडे. पाहतो अजून वेट करून मित्रांनो, आपला मित्र कधी येणार आहे.